तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये नाव Trending Ajay
Creation. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ जबरदस्त कन्सेप्ट केलेला आहे, Chand matla या सॉन्गवरती जबरदस्त केलं आहे.
आणि तुम्हाला वाटायला असेल मित्रांनो व्हिडिओ खूप अवघड आहे, तर काय अवघड नाही मित्रांनो, तुम्ही मन लावून व्हिडिओ बघितला शेवटपर्यंत तर तुम्ही इथे दहाच्या पंधरा मिनिटात आहे तर तुम्ही व्हिडिओ क्रिएट करू शकता. आणि हा मित्रांनो व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी अलाइट मोशन लागेल, टेलिग्रामवरून डाउनलोड करून घ्यायचा आहे. ओके, आणि चार अंकी आपल्या मटेरियलला पासवर्ड असणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कुठेही बोलून सांगितलं जाईल आणि सपोर्ट तेवढा करा तुमच्या मराठी माणसाला, एवढंच अपेक्षा आहे. ओके, आणि आणि हा व्हिडिओ मित्रांनो कसा एडिट करायचा ते आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन जाणून घेऊया. तर जर आपण चालू करूया. तर बघू शकता मित्रांनो, आपण इथे अलाइट मोशनच्या मेनू विंडोवरती आलेलं आहे आणि बीटमार्क इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्हाला मिळून जाईल. ओके, तर बघू शकता अशा प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन अशा प्रकारे तुम्हाला मटेरियलचा फोल्डर दिला असणार आहे, तर तुम्ही अशा प्रकारे हे करून घ्यायचं आहे. त्या सॉन्ग दिला असेल सॉन्ग घ्यायचं आहे, ते तुम्हाला तीन डॉटवरती क्लिक करून यायला ऑडिओ करून घ्यायचं आहे, व्हिडिओला जस्ट डिलीट करायचं आहे. डिलीट केल्यानंतर अशा अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसून जाईल. आता तुम्हाला इथं बघू शकता, इथं इथं वर मी इथं आपल्या इंस्टाग्राम I D दिल्या, तिथे तुम्हाला काही जर प्रॉब्लेम आला तर इथे जाऊन जरूर विचारू शकता मला, आणि तिथे मी डेली अपडेट देत असतो, त्यासाठी फॉलो करून ठेवा. ओके, आणि इथं बघू शकता इथं मी बीट वगैरे दिले आहेत, बीट तुम्हाला आता इथं बघू शकता अशा प्रकारे दिसतील, काय अडचण नाही. फक्त आता तुम्हाला काय करायचं आहे, बॅग यायचं आहे, आपला सेकेबीट पॅक ओपन करून घ्यायचं आहे. सेकेबीट पॅक ओपन केल्यानंतर त्यात ग्रुप दिला आहे, इथं काय करायचं तुम्हाला, इथं प्लसवरती क्लिक करून कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. एवढंच करायचं तुम्हाला. तेवढं केल्यानंतर तुम्हाला इथे इथं आता बघू शकता बीट इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं डबल डबल बीट दिलं असेल तुम्हाला समजण्यासाठी दिलं आहे. इथं काय करायचं आहे, दहा पॉईंट आठ पाशी इथं पेस्ट लेअर करायचे आहे याच्यावर, म्हणजे आपलं ग्रुप पेस्ट करायचे आहेत. आणि तुम्हाला इथं बरोबर बघू शकता जिथं जिथं डबल बीट दिसेल तिथं पेस्ट फक्त मारा, एक्स्ट्रावर काय वाढवू नका. ऑलरेडी मी ते सगळं करून दिलेलं आहे, फक्त तुम्हाला नंतर आहे तिथे आपल्याला इथं चेंजेस करायचे आहेत त्यात. ओके, तर आपण जेवढे जे डबल बीट आहेत तिथं अशावर पेस्ट करून घेतो, बघू शकता. तर आणखीन एकच आपला इमेज राहिलेला आहे, तो ओके झालेला आहे आपल्याला बघू शकता. आणि मित्रांनो इफेक्ट तयार करायला आपल्याला एक तास गेलेले आहेत, तर सर्वांनी सपोर्ट करायचे आहे. कालच्या व्हिडिओ देखील आपण इथे दोन वाजेपर्यंत ते व्हिडिओ तयार केले, तुम्हाला टेलिग्रामवरती टाकलं असेल. ओके, आता काय करायचं तुम्हाला, इथं काय करायचं तुम्हाला, इथून पुढे जेवढे बीट असतील त्या बीटनुसार फोटो ॲड करायचे आहेत. अशा मा आता माझ्याकडे अशा प्रकारे फोटो दिसतात, तर मी अशा प्रकारे ॲड करून घेतो, बघू शकता. तर फॉर एक्झाम्पल मी इथं एक हा इथं सेट केलेला आहे. ओके, बीटपर्यंत ॲड करायचं आहे, इथं अशा प्रकारे सोडायचं आहे. पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, इथं ग्रुप भेटेल, त्या ग्रुपला तुम्ही आता नीट बघून घ्या, एकच ग्रुप क्रिएट करून धावणार आहे तुम्हाला. तर आता ग्रुपवरती काय करायचं आहे, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला एक इमेज भेटेल, त्यावरती क्लिक करून कलर फिलवरती क्लिक करून स्टार ऑप्शनवरती क्लिक करून कुठल्याही बॅकग्राऊंडला फोटो सेट करून घ्या. परत आणखी एक ग्रुप दिसेल, एडिट ग्रुपवरती क्लिक करा. इथं तुम्हाला खाली तुमचे फोटो असतील, इथे माझे स्वतःचे फोटो मी लावून दिले आहेत, तुम्ही तुमचे स्वतःचे फोटो इथं रिप्लेस करून घ्यायचे आहेत. ओके, एवढे चेंजेस करायचे आहेत, बघू शकता इथं फोटो अशा प्रकारे. आणि इथं फोटो वगैरे तुम्ही काय करायचे आहेत, आता मी इथं हा सेट केलेला आहे फोटो. इथं तुम्हाला काय करायचं आहे, फोटोची वगैरे साईज अशा प्रकारे कमी करायची आहे किंवा वाढवायचे, ह्याच्या बाहेर आपण हे करायचं नाही. ओके, तर इथं बघू शकता मी सर्व बीट वगैरे ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या.
तर जसं काय बघू शकता मित्रांनो मित्रांनो आपण आहे ते फोटो कशावर ॲड केलेले आहेत, तुम्ही एक विषय ते बघून घ्या. आणि मी रिप्लेस वगैरे करून दिले आहे, ग्रुपला ऑलरेडी इफेक्ट लावलेला आहे, त्याला काही चेंजेस करायचे नाहीत. ओके, तर अशा प्रकारे आपल्याला दिसून जाईल, बघू शकता इथं अशा प्रकारे आपण आता काय करायचं, इफेक्ट कॉपी म्हणजे पेस्ट करायचे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुम्हाला लगेच समजून जाईल. तर आता काय करायचं आहे, इथं आपण काय करायचं आहे, जर तुमचा मोबाईल मित्रांनो लईच हँग होत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, पहिला इफेक्ट जो आहे तो हाईड करून ठेवायचा. ग्रुप आहे ते ग्रुप ग्रुप हाईड केल्यानंतर काय करायचं, नीट आपलं इंटरनेट बंद करून ठेवा आणि दोन नंबरचा इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. इथे एक नंबरच्या कॉपीच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून इम्प इथं तुम्हाला काय करायचं, प्रिव्ह्यू ऑफ असेल तर ऑन करा, त्याच्यामुळे आपला मोबाईल थोडा हँग होणार नाही. ओके, तर इथे मी काय करायचं, आता तुम्हाला इथं मी जसं इफेक्ट सांगेन तसं तुम्हाला इथे इफेक्ट पेस्ट करायचे आहेत. ओके, इथं पहिले आपल्या फोटोला इथं बघू शकता, तर जसं पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा. पेस्ट केल्यानंतर बघू शकता हाच इफेक्ट तुम्हाला काय करायचा आहे. आता इथे तुम्हाला तीन फोटो दिसतील. ओके, तर शेवटच्या फोटोला इफेक्ट हा पेस्ट करायचा आहे. आता तुम्हाला इथं तीन फोटो दिसतील. ओके, तर शेवटच्या फोटोलाच इफेक्ट आता अशा प्रकारे पेस्ट करायचा आहे. बघू शकता मी कशा प्रकारे इथं पेस्ट करत आहे आणि इथं बघू शकता अशा प्रकारे. आणि तुम्हाला इथे एक मला सांगायचं आहे. ओके, तर बघू शकता इथं आपण आता पेस्ट करायचं आहे, बरोबर तुम्हाला इथे यायचं आहे, इथे पेस्ट करून घ्यायचं. तर सर्व लास्टपर्यंत मित्रांनो तुम्ही अप्लाय करून घ्या. इथं मी बघू शकता इथं आलेलं आहे. तर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं तर करून टाका. तर इथं आपल्या इथं शेवटची इथं इमेज राहिलेली आहे. ओके, तर मी ते पेस्ट करून घेतल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. आल्यानंतर आपल्या इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. तर इथे इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो, तर मी इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घेतलेला आहे. दोन नंबरचा जो आपला इफेक्ट असणार आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. तर मी कॉपी करून घेतलेला आहे आणि व्हिडिओमध्ये यायचं. आता व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आता मी इथं अशा प्रकारे आपल्या व्हिडिओवरती क्लिक करतो. आता व्हिडिओवरती क्लिक केलं तर तुम्हाला इथं बघू शकता काय करायचं आहे तुम्हाला. आता इथून पुढे तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ कंप्लीट बघायला लागणार आहे, कारण की इथे तुम्हाला समजणार नाही. इफेक्ट देखील चेंजेस आहेत आणि इथं देखील मी कुठेही पासवर्ड सांगेन. इथं पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर बघू शकता आता इथं आपण जेवढे मोठे मोठे इमेज सोडले आहेत त्याला पेस्ट करायचं आहे. शेवटपर्यंत पेस्ट करायचं नाही, इथं मध्ये तुम्हाला सोडायला सांगितलेलं आहे. तर तुम्हाला तो इमेज सांगतो कुठं आहे. तर बघू शकता मित्रांनो बरोबर तुम्हाला यायचं आहे अठ्ठावीस सेकंदावरती. हा इफेक्ट अप्लाय करायचा नाही याला, तर दुसरा इफेक्ट आहे. तर तिथून पुढे तिथून पुढे आता हे मोठे इमेज लागतील त्याला पेस्ट करून घ्या. ओके, तर मी पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. आता पेस्ट केल्यानंतर तुम्हाला अठ्ठावीस सेकंदापाशी यायचं लागलं जायचं तिथे इफेक्ट टाकूया. ते तुम्हाला काय करायचं आहे, इथं फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि इथे इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. वरती सर्च ऑप्शनवरती क्लिक करून फेड इन फेड आउट, तर fade in fade out effect जो असणार आहे तोच फक्त इथे इफेक्ट फोटोला सोडायचा आहे. ओके, तर मी सोडलेला आहे, बॅक आलेला आहे. आता बघू शकता बॅक आल्यानंतर सेक्युरिटीचा पॅकमध्ये ओपन ओपन केल्यानंतर इथं आपला सेक्युरिटी पॅक कुठं आहे. ओके, तर मी इथं बघू शकता ओपन केल्यानंतर आता आपला राहिलेला आहे शेवटचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. आता माझं इथं आलेलं मोशन लॅग मारायला लागले.
तर मी थोडं बॅक जाऊन येतो. तर मी थोडं बॅक आलेलो आहे. तर आता आपण काय करायचं आहे, तो आपला इफेक्ट आहे तो मी तो कॉपी करून घेतो. कुठला बघू शकता हा, तर हा आपण इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे इथं. ओके, इफेक्ट कॉपी केल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. दिसल्यानंतर आजचा मटेरियलचा पासवर्ड असणार आहे आपला आठ हजार. आठ हजार मटेरियलचा पासवर्ड टाकून घ्या. इथं आपण आता बघू शकता इथं. तर मित्रांनो बघू शकता आता आपण इथं काय करायचं आहे, इथं ग्रुप एक आहे आहे आणि त्याच्यापाशी एक मोठा इमेज आहे, त्याच्यामध्ये एक इमेज असणार आहे. त्या इमेजला इफेक्ट आपण इथं कॉपी पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशाबरोबर तुम्हाला समजेल लगेच, आणि नाही समजलं तर पुन्हा एकदा व्हिडिओ बघा. आणि इथं हा आता मी ही रेकॉर्ड करायला आलो इथून पुढे, तर ही दोन वेळा व्हिडिओ रेकॉर्ड होत आहे. ओके, तर दुसऱ्यांदा हा व्हिडिओ रेकॉर्ड होत आहे. तर मी एवढंच करतो आणि तुम्ही अशावर पेस्ट करून घ्या. ओके, तर इफेक्ट पेस्ट करून झालेले आहेत. आता इथं मी मध्ये स्टॉप वगैरे घ्यायला लागलो कारण का स्क्रीन रेकॉर्ड आहे ते मी माझं बंद पडायला लागले. तर इथं मी काय करतो, इथे एक व्हिडिओ ॲड करून घेतो. म्हणजे आपला रिलिकलचा व्हिडिओ जो दिला असणार आहे तो आपण इथं हा हा नऊ सेकंदाचा तो व्हिडिओ असणार आहे तो इथं सेट करून घ्यायचा आहे. त्याला मी इथं काय करायचं आहे, इथं थोडा एक्स्ट्रा कट करायला लागतो करायचा आहे. तीन डॉटवरती क्लिक करून क्लिक कॉम्पोजिशनवरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं. रिझोल्युशन तुम्हाला काय करायचं आहे, इथं इथं बरोबर ठेवायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. कसं वाटलं व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.